श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संक्रांतीची कर, याला क्रीकांत किंवा करीदिन असं सुद्धा म्हटलं जातं. आता करीदिन किंवा क्रीकांत का म्हणतात, तर कारण संक्रांतीने याच दिवशी क्रिकांतासूर या असुराचा वध केला होता, यामुळे या दिवसाला क्रीकांत असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस अतिशय अशुभ मानला जातो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या वर्ज्य कराव्यात. त्यामध्ये आपल्या घरामध्ये या दिवशी अजिबात भांडण होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. कारण का, आपले पूर्वजसुद्धा आपण सांगून गेलेले आहे बघा की जर करीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भांडण केले, वादविवाद केले तर वर्षभर आपल्या घरामध्ये त्याच प्रकारचं वातावरण राहतं किंवा आपल्यावरती कर येते असं म्हटलं जातं. हा अतिशय अशुभ दिवस मानला जातो. पण या दिवशी एक काम आपण करू शकतो, ते म्हणजे नामस्मरण. आपल्या गुरूंचं, आपल्या परमेश्वराचं जर आपण नामस्मरण केलं तर याचं हजार पटीने पुण्य हे आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या करीचा दिवस आहे, नकारात्मक शक्ती ह्या उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला आढळून येतात. म्हणजेच काय होतं की घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडणं होत असतात, खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे कारण असतं पण त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडणं होतात, वादविवाद होतात, कटकटी होतात आणि नवरा मुलांचं ऐकत नाही, नवरा बायकोचं ऐकत नाही, अशा प्रकारचं वातावरण हे उद्या करीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसायला सुरुवात होईल. असं म्हणतात ह्या संक्रांतीचे हे जे 3 दिवस असतात या 3 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये अजिबात भांडण होणार नाही किंवा वादवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण का, कारण आपल्या घरामध्ये ज्या प्रकारचं वातावरण या 3 दिवसात राहतं त्याच प्रकारचं वातावरण पुढे हे पूर्ण वर्षभर आपल्याबरोबर कंटिन्यू होतं. तर त्यामुळे या गोष्टी आपल्याला या संक्रांतीमध्ये किंवा संक्रांतीच्या करीच्या दिवशी तरी आवर्जून आपल्याला पाळायच्या असतात. आता उद्या तुम्हाला मिठासोबत एक वस्तू जाळायची आहे का, कारण बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातील भांडणे, दोष, अडचणी सगळे संपून जावं आणि आपल्या घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार व्हावं यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेऊया. मीठच का, कारण मीठ जे असतं तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कारण का, मीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे का, माता लक्ष्मीचे 2 भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. दाता जो असतो मिठाच्या स्वरूपामध्ये असते आणि तुरटी जी असते तर ती विधाताच्या स्वरूपामध्ये असते, त्यामुळे मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, तुरटीसुद्धा प्रिय आहे. तर आपल्याला उद्या थोडंसं मीठ घ्यायचं आहे. हा उपाय कधी करायचा? संध्याकाळी 5 नंतर कधीही करू शकता. कुठे करायचा? आपला जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती करायचा आहे. एखादी छोटीशी मातीची पंती घ्या, त्यामध्ये हा कापूर टाका आणि थोडंसं मीठ टाका आणि त्याच्याबरोबर जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. तर पिवळी मोहरी आपल्याला त्या कापूरमध्ये ठेवायची आहे आणि त्या मिठाबरोबर मीठ अगदी थोडंसं टाकायचं आहे आपल्याला आणि मोहरीसुद्धा अगदी थोडीशीच टाकायची आहे. एक चिमूटभर मीठ आणि चिमूटभर मोहरी टाकली तरीही भरपूर होईल. आणि त्यानंतर उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी आपल्याला ही जी वाटी आहे तर ती नेऊन ठेवायची आहे किंवा ही जी पंती आपण तयार केलेली आहे तर ती आपल्याला नेऊन ठेवायची आहे. अगोदर पूर्ण घरातून ही फिरवायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर तिथे आपल्याला ती नेऊन ठेवायची आहे. त्यानंतर हा जो कापूर आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा. कापूर हा दिव्याच्याच साहाय्याने प्रज्वलित करायचा. जर कापूर आपण काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित केला तर त्याचे पाहिजे तसे फायदे आपल्याला मिळत नाही, त्यामुळे कापूर हा दिव्याच्याच साहाय्याने प्रज्वलित करायचा. एखादा दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करा आणि त्यानंतर हा जो कापूर आहे तर त्या दिव्याच्या साहाय्याने तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उद्या घरामध्ये जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या मिठासोबत ही जी पिवळी मोहरी आहे तर ती जाळायची आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करून बघा. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी, दोष, संकटे, दारिद्र्य आहे तर ते दूर होताना दिसून येतील आणि माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावरती कृपा झालेली आहे तर हे सर्व तुम्हाला आढळून येईल. तर हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होतील. मुलांच्या अडचणी, त्याचबरोबर घरातील नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींचा जो काही परिणाम आहे तर तो सुद्धा दूर होईल. तर हा उपाय करून बघा, नक्की अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.